पूर्णावधी प्रकल्पाचा आम्हाला लेंडीला लागू होते सर. हे जर दिलं तर सिमेंट रस्ते होतील, तिथले गार्डन होतील, चांगले पोलीस चौकी होईल, बाजार संकुलन होतील, तिथं देवस्थान मंदिर असेल, मस्जिद असेल, ह्याचे सगळे व्यवस्थित जर तिथं त्या 5 गावचं पुनर्वसन खानापूर फाट्याला आहे. आणि हे सरसकट जे पंचनामे व्हावं शेतीचे साहेब, जनावरं मेल्या त्या जनावराला पैसे भेटावं, उद्ध्वस्त झाला संसार, ते लोक एका कपड्यावर बाहेर आल्यात त्यांना सुद्धा चांगली सखोल चौकशी करून आमदार साहेब पंचनामे लवकर करायला हवा, याला पैसे कसं पडतील हे बघावं. आणि आमचं म्हणणं आहे ते बोटमधून आले त्याला तर जास्तीत जास्त भेटू द्या, पण सरसकट घरं सगळे घेतलं पाहिजे आणि सगळ्या लोकांना पैसे भेटावं. आणि हे आमच्या 7 गावाचं अतोनात नुकसान झालं साहेब, वेळोवेळी निवेदन देऊन सुद्धा याचं हे करण्यात आलेलं नाही. आणि ते कार्यकारी अभियंता आहेत त्याला तर ते चौकशी चालू झालेली आहे, पण इथं जे आता ह्याच्या पुढचे जे आम्हाला भेटणार आहेत ते चांगल्या चौकशीनुसार चांगल्या पद्धतीनं आम्हाला लाभ भेटावा आणि शासनातून तुम्ही माणसाला अशी हे संघर्ष समितीचं नियोजन आहे सर. त्याच्या सगळे GR नुसार लावून दिलेलं आहे सर, त्याचा अभ्यास करा तुम्ही.
जवळजवळ 7 गावांमध्ये नुकसान झालं, त्यातले प्रामुख्याने आम्ही आज सकाळी एक व्हिजिट केली, आता ही दुसरी व्हिजिट आहे, अजूनही बाकीचे आम्ही करणार आहोत. ते लक्षात आलं आहे की लेंडी प्रकरण हे अनेक दिवसापासून प्रलंबित आहे. तिकडचे विषय आता जसं आमदार तुषार राठोड साहेबांनी सांगितलं की खूप वर्षापासून आहे, पण पुनर्वसनासाठी अनेक गावांचे आपण प्रयत्न केले, काही कारणास्तव झाले नाही आणि यावेळेस अतिवृष्टी झाल्यामुळे सर्व गावांमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सकाळपासून माननीय कलेक्टर कर्डिले साहेब, आमच्या CO madam कवळीजी, आमचे SP साहेब, आमचे SDM साहेब, सगळेच आम्ही सकाळपासून पाहणी करतोय आणि त्याच्यामध्ये आमचा प्रयत्न हा राहणार आहे की सरकारच्या माध्यमातून आत्ताच तुषार भाऊंनी सांगितलं की आम्ही या सगळ्या ज्या काही आपण मागण्या केल्या त्या पूर्णपणे आपल्याला मदत करण्याचा आमचा ध्येय आहे. सरकार आपल्या पाठीमागे पूर्णपणे माननीय मुख्यमंत्री साहेबांशी पण सकाळी तुषार भाऊंचं आमच्या मंगळवारी त्यांनी आम्हाला बोलवलं आहे आणि मंगळवारी नक्कीच आपल्या सगळ्या जे काही आपण मागण्या आता दिल्यात, मी त्याच्यावर कारण की तुषार भाऊ बोलले, मी परत ते की आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की सरकार ज्या काही आपण मागण्या केलेल्या आहेत त्याच्यामध्ये नक्कीच आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभं आहे. आपल्या ज्या काही मागण्या आपण आम्हाला सांगितल्या आहेत, ज्या आम्ही आता कर्डिले साहेब कलेक्टर साहेबांशी बोलतो, त्यांच्याशी ज्या लेवलला इकडच्या लेवलला असतील त्या इकडे करू, बाकी सरकारच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्र्यांच्या समोर मांडून त्याही पूर्णपणे सोडवण्याचा प्रयत्न करणं. या ठिकाणी फक्त आपल्याला सगळ्यांना विनंती करेन की आपण पण सरकारला त्याच्यामध्ये सहकार्य करावं. आपल्या नक्कीचपणे आमचे SDM साहेब पूर्ण वेळ आपल्याकडे, मी रोज त्यांच्याशी संपर्कात होतो आणि त्यांनी अतिशय उत्कृष्टपणे हे हँडल करायचा प्रयत्न केलेला आहे आणि तुम्हीही त्याच्यामध्ये मोठं सहकार्य केलं. तुम्ही सगळे सहकार्य केल्यामुळेच आपण या स्टेपपर्यंत येऊ शकलो आणि पुढच्याही काळामध्ये आपल्याला पूर्णपणे सहकार्य करायचं आमचं पूर्णपणे आज आपल्याला इकडे तुम्हाला वचन देतो आणि नक्कीच खात्री देतो की आपल्या ज्या काय मागण्या आहेत त्या मॅक्झिमम आम्ही पूर्ण करायचा प्रयत्न करू, आपल्या सगळ्या सोडवण्याचा प्रयत्न करू. आमदार साहेब 2 दिवसापासून 3 दिवसापासून सगळं अपडेट करत होते आणि त्या हिशोबाने आम्ही आज सकाळपासून सगळीकडे पाहणी केलेली आहे. मुख्यमंत्री साहेबांशी पण बोलणं झालेलं आहे. त्याच्यामुळे लवकरच या सगळ्या गोष्टीमध्ये आपण पर्याय काढून आपण सगळ्या
मंत्री महोदय साहेबाला आणि आमदार साहेबाला विनंती आहे की विशेष पॅकेज काही करा साहेब, लई भयानक परिस्थिती आहे,
हो करतो ना, करतो.
सर, सर, एक विनंती आहे, डॉक्युमेंट्स आमचे सगळं वाहून गेले सर.
भयानक परिस्थिती आहे.
एक मिनिट, नदीत वाहून गेले.
आधार कार्ड गेले.